नमस्कार, मी राजश्री आज आलेली आहे भोलेनाथ मित्रमंडळ येथे. केदारनाथ इथला देखावा खूप सुरेख असा आहे आणि बाप्पांची सुबक मूर्ती आहे. तर माझ्यासोबत आहेत मंडळाचे खजिनदार. नमस्कार सर.
नमस्कार, Jai Ganesh.
Jai Ganesh. आपलं नाव?
अजित मेंगे.
आपल्या मंडळाचं किती वर्ष आहे?
58 वर्ष आहे आपल्या या मंडळाचं.
आणि ह्या वर्षी आपण केदारनाथ हा देखावा साजरा केलाय, तर त्याच्या मागचं रहस्य काय?
गेले 3-4 वर्ष आपण मंडळाचे जे अध्यक्ष आहेत करणदादा मानकर, मार्गदर्शक आमचे आहेत हर्षवर्धन मानकर आणि प्रणव मानकर, मंडळाचे जे कार्याध्यक्ष आहेत दीपक भाऊ मानकर, नगरसेवक पुणे मनपा, यांची संकल्पना अशी होती की ही जी मोठी मोठी देवस्थान आहेत तिथं कोणी जाऊ शकत नाही.
जाऊ शकतो.
म्हणजे मागच्या वर्षी आम्ही अमरनाथ केलं, तर यावर्षी केदारनाथ, तर ती यात्रा सर्वांना घडावी. आपण जसं म्हणतो हर यात्रा बार बार लेकिन अमरनाथ केदारनाथ एक बार, हेच त्यांचं उद्दिष्ट होतं की हे दर्शन सर्वांना झालं पाहिजे, वृद्ध असो किंवा अपंग असो यांना ही यात्रा होत नाही म्हणून घेऊ शकतात इथं येऊन.
हा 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 म्हणजे आबालवृद्ध हे दर्शन घेऊ शकता तिथे आता.
आणि असं 70 फूट बाय उंच 50 फूट आहे, हे असं तिथं जिथं मंदिर आहे तेवढंच हे प्रपोर्शन आहे, त्यानुसार हे भव्य मंदिर आपण उभं केलेले आहे. आणि 3 वर्षापासून आपल्याला प्रत्येक गणेश भक्तांची जे अभिप्राय असतात ते येतात की तुम्ही असं छान करत जा. दुसरं कुठलं डेकोरेशन केलं की ते 10 वाजता बंद होतं, पण हे असं आपण मंदिरं छान केली की ते पहाटेपर्यंत येत असतात बाहेरगावावरनं, त्यामुळे त्यांचं असं
म्हणजे आपला देखावा हा हे मंदिर रात्रभर उघडं असतंय,
उघडं असतं, सकाळी पण उघडं असतं, भाविक 24 तास दर्शन घेऊ शकतात या मंदिराचं, दर्शन घेऊ शकतात.
म्हणजे 24 तास. अरे वा, म्हणजे भाविक इथे येऊन 24 तास दर्शन घेऊ शकतात.
सकाळी बाहेर गावावरनं येणारे असतात, मुंबईवरनं, ते पहाटे येतात, सकाळी येतात, काही ते सकाळी सुद्धा येऊन दर्शन घेतात.
तर आपल्या मंडळाला 50 वर्ष जुनं आपलं मंडळ आहे, तर आपण आपलं मंडळ काय काय उपक्रम राबवित असतात?
हो, आपलं मंडळ दरवर्षी दीपक भाऊ मानकरांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करतं. तर 3 वर्षापूर्वी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत करणदादा मानकर यांच्या संकल्पनेतलं असं आलं की जे आपण रक्तदान करतो त्याची एक आम्ही लिस्ट तयार केली आणि त्यांच्याकडे जशी मागणी येईल की आता उद्या आमच्या आईचं ऑपरेशन आहे, कोणाचं नातेवाईकाचं ऑपरेशन आहे, त्या ऑपरेशनच्या वेळी लगेच त्यावेळेस अशा बाटल्या मिळत नाही, म्हणून मग आम्ही त्यांची यादी केली आणि मग त्या लोकांना आपण ज्या ब्लड ग्रुप असेल त्याप्रमाणे आपण त्यांना फोन करून बोलवतो आणि ते त्यांना त्यावेळेस रक्तदान उपलब्ध करून देतो.
हा हा हा
आणि कोविडला आपण 3000 लोकांना स्लम एरियात रोजचं आपण दुपारचं आणि रात्रीचं असं जेवण देत होतो.
अरे वा, खूप छान.
आणि या भागात सुद्धा जे ज्यांचे मुलं वगैरे अमेरिकेला आहेत किंवा बाहेर देशात आहेत त्यांचं सुद्धा असं झालं की कुठल्याही त्यांच्या कामवाल्या वगैरे जात नव्हत्या, तर त्यांच्याकडे पैसे असून त्यांना अन्न मिळत नव्हतं, पण ते सुद्धा आपण त्यांना प्रोव्हाइड केलं इथलं त्या 3000 लोकांबरोबर त्यांना सुद्धा आपण प्रोव्हाइड करत होतो.
कारण खरं तर ही वृद्धांची समस्या तर आहेच, म्हणजे मुलं जेव्हा परदेशी शिकून जातात आणि तिथं सेटल होतात, तसं अशा वेळेस हे वृद्ध खरंच एकटे पडतात आणि अशा वेळेस त्यांना आपलं मंडळ जेव्हा सहकार्य करतंय तेव्हा म्हणजे त्यांचे आशीर्वाद तर आपल्याला मिळताच आहेत, पण एक सामाजिक बांधिलकी आपण जमत आहात, समाजकार्य जे आहे ते म्हणजे कुठल्या थरापर्यंत आपण करू शकतो हे आपण दाखवून देत आहात.
हो, त्याच्यात मंडळाचे कार्याध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांचं मोठं योगदान आहे. त्यांच्या संकल्पनेनुसारच हे सगळं मंडळाचं कार्य चालू असतं. कोविडमध्ये सुद्धा अशा लोकांना आपण औषधं भरपूर पुरवली होती, घरपोच जाऊन, किंवा कोणाला ॲम्ब्युलन्स मिळत नाहीये तर त्या ॲम्ब्युलन्सच्या वेळी सुद्धा आपण त्यांना खूप मदत केली. कुठं त्यांना बेड उपलब्ध होत नाही ते बेड सुद्धा आपण उपलब्ध करून दिले होते.
आणि खरं तर तुम्ही जे सांगितलं की रक्तदान, रक्तदान तर आपण एका वेळेस करत असतो, पण तुम्ही जी रक्तदात्यांची यादी तयार करत आहात आणि जेव्हा गरज असेल तेव्हा ते प्रोव्हाइड करत असतात, हे खरं तर म्हणजे अगदी परमेश्वराचंच कार्य आपण करत आहात.
हो हो.
कारण वेळेवर जसं परमेश्वराकडे आपण धावा करतो आणि त्याने आपल्याला द्यावं तसं वेळ हे रक्तदान जे आहे ते एखाद्याचा जीव वाचवू शकत असतो. म्हणून खूप छान कार्य करतात. याच्या व्यतिरिक्त अजून काही?
याच्या व्यतिरिक्त आपण त्यांच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त याला भुगावला एक अनिकेत सेवाभावी संस्था आहे, ती सेवाभावी संस्था आहे ती अपंग आणि जे मतिमंद मुलं आहेत त्यांना सांभाळत असते. तर त्यांच्या एक महिन्याचा जो रेशनाचा खर्च असतो तो आपण टेम्पोतनं भरून तिथं नेऊन देतो आणि तिथं त्यांचा वाढदिवस आपण साजरा करतो.
म्हणजे हेही अगदी उत्तम उदाहरण आहे. अवाढव्य खर्च करून वाढदिवस साजरा करण्यापेक्षा असं ज्याला गरज आहे,
हॉटेलमध्ये किंवा इतर ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतो, पण ज्यांना कोणी पाहत नाही अशा मुलांबरोबर तो वाढदिवस साजरा करणं हे महत्वाचं आहे आजकालच्या युगामध्ये.
खरं तर खूप छान उपक्रम आपल्याकडे राबवले जात आहेत आणि भविष्यातही हे उपक्रम आपण म्हणजे आपल्याकडनं राबवले जावेत आणि त्या निमित्ताने समाजकार्य घडत राहो ही शुभेच्छा आणि सदिच्छा. ह्या वर्षी बाप्पांच्या चरणी काय मागाल?
यावर्षी बाप्पांकडे आम्ही असं मागू की maharashtra त शेतकऱ्याचं राज्य पुन्हा येवो, बळीराजा सुखात राहो आणि सगळ्यांना सुखी ठेवो.
कारण असं वाटतंय थोडंसं कुठेतरी वरुण राजा शेतकऱ्यांच्या राशी सध्या नाहीये आणि बिचाऱ्यांचा तोंडी घाशी आलेला घास जो आहे तो पाण्यात वाहून जातोय, कुठेतरी त्यांचं खूप नुकसान होतंय. तर शहरात तरी आपण काहीतरी कसं तरी मॅनेज करत असतोय, पण खरं तर वरुण राजाने त्या शेतकऱ्यांवर कृपा करावी हीच आमची बाप्पाचरणी प्रार्थना असेल.
बरोबर आहे.
खूप खूप धन्यवाद आणि आभार सर. गणपती bappa मंगल मूर्ती.
morya मोरया. धन्यवाद.
धन्यवाद.